महावितरणने हुकूमशाही पद्धतीने शेती पंपाचे कनेक्शन तोडल्यास ग्राहक न्यायालयात खेचून कनेक्शन चालू करून घेऊ - श्रीदास होनमाने. महावितरणने हुकूमशाही पद्धतीने शेती पंपाचे कनेक्शन तोडल्यास महावितरण कंपनीला ग्राहक न्यायालयात खेचून कनेक्शन चालू करून घेऊ. सांगली जिल्हा महावितरण अभ्यासक प्राध्यापक श्रीदास होनमाने. महावितरण कंपनीने गेले 7 वर्ष झाले शेतीपंपाचे कोणतेही रिडिंग घेतलेले नाही. तसेच महावितरण कंपनीचा नियम असा आहे की मीटरचे रिडिंग घेतले नाही ते बिल अनिवार्य नाही, म्हणजे शेतकऱ्याने ती बिल भरण्याचे नाही, असा महावितरण कंपनीचा नियम आहे. तसंच ट्रान्सफॉर्मर जाळल्यास किंवा बंद असल्यास किंवा डीपीतील फ्यूज गेल्यास ग्राहक संरक्षण कायदा 1983 परिशिष्ट क्रमांक 13685 दिनांक 6/5/2005 नुसार प्रति तास 50 रुपये प्रति ग्राहकास देणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर ग्राहकाच्या शेतामध्ये डांब असल्यास प्रति महिना 2000 रुपये व ट्रान्सफॉर्मर असल्यास 5200 रुपये प्रति महिना ग्राहकास भाडे देणे बंधनकारक आहे. हे महावितरण कंपनी त्याचबरोबर कनेक्शन घेण्यासाठी डिपॉझिट सोडून लागणारा सर्व खर्च, पोलपेटी, वायर, मीटर महावितरण कंपनीने ग्राहकास फ्री देणे असा नियम आहे. त्याचबरोबर जीवितहानी झाल्यास, मनुष्याचा मृत्यू झाल्यास 7 लाखापर्यंत त्याच्या कुटुंबास नुकसान भरपाई करून देणे बंधनकारक आहे. महावितरण हे 2003 यापूर्वी महामंडळ होतं. 2003 नंतर महामंडळाचे रूपांतर महावितरण, पारेषण, जनरेशन या तीन कंपन्यांमध्ये झालं. जनरेशन म्हणजे वीज निर्मिती करणे, पारेषण म्हणजे निर्मिती झालेली वीज व्होल्टेज ट्रान्सफॉर्मरच्या साहाय्याने कमी किंवा जास्त करून पुढे पाठवणे व वितरण करणे म्हणजे प्रत्येक ग्राहकाला वीज वितरण पाठवणे व पुरवठा करणे. त्यामध्ये महावितरण ही जनसंपर्कात येणारी कंपनी आहे. त्याचा कॉन्टॅक्ट सर्व जनतेशी, शेतकऱ्यांशी, घरगुती ग्राहकांशी, इंडस्ट्रीयल ग्राहकांशी येतो व महामंडळाने 2003 ग्राहकाच्या बाजूने काही कायदे केले आहेत, ते वर नमूद केले आहेत. परंतु महावितरण कंपनी ग्राहकाच्या बाजूचे फायदे कायदे केराच्या टोपलीत लपवून हुकूमशाही पद्धतीने शेतीपंपाचे कनेक्शन तोडत आहे. त्याचबरोबर कोणत्याही ग्राहकास आपल्या नियमांचा लाभार्थी होऊ देत नाहीत. म्हणजेच शेतात पोल असेल तर त्याचे भाडे ते देत नाहीत. न रिडिंग घेता हुकूमशाही पद्धतीने त्याच्यावरती बिल लादला जातो व कनेक्शनला लागणारे सर्व साहित्य शेतकऱ्याच्या स्वतःच्या पैशातून मीटरसहित विकत आणायचे महावितरण कंपनीला भाग पडते. ते हा सर्व खर्च महावितरण कंपनीने स्वतः करायचा आहे. जसे कंपनी त्यांच्या मीटरचे बिलात भाडे वसूल करते, त्याचप्रमाणे 2003 कलम 56 नुसार शेतात असणारे पोलचे व ट्रान्सफॉर्मरचेही भाडे शेतकऱ्यास बंधनकारक आहे. त्याचा नुकताच मुंबई उच्च न्यायालयाने कोल्हापूर जिल्ह्यातील माणगाव ग्रामपंचायतीला पोलचे व डीपीचे भाडे देण्याचा निर्णय दिला आहे.
त्यामुळे शेतीपंपाचे कोणतेही कनेक्शन तोडल्यास आम्ही महावितरणाची गय करणार नाही. शेतीपंपाची बिल भरण्यास आम्ही नाही म्हणणार नाही. तसेच तुमच्याच कंपनीच्या नियमानुसार शेतकऱ्यांना डाबाचे व ट्रान्सफॉर्मरचे भाडे देण्यास सुरू करा. मीटरचे योग्य रिडिंग घेऊन अचूक बिल द्या. कनेक्शनसाठी लागणारे सर्व साहित्य महावितरण कंपनीने स्वतः द्या. तुमचे तुमचे नियम आम्ही सर्व आम्ही आमच्या बिल भरण्याचे कर्तव्य करतो आणि मग वसुलीचा तगादा लावा, अन्यथा सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्र तीव्र स्वरूपाचे आंदोलन विडा उभा करू, असा इशारा सांगली जिल्हा वीज कायदा अभ्यासक प्राध्यापक श्रीदास होनमाने यांनी दिला.